तर आज आपण पाहणार आहोत मटकी मोडाला लावायची कशी किंवा कुठलंही कडधान्य मोडाला कसं लावायचं, ते चिकट होऊ नये किंवा त्याला आंबूस वास येऊ नये आणि त्या कडधान्याला मोड पण व्यवस्थित आले पाहिजे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हे पाहणार आहोत. आता मटकी मोडाला घालण्यासाठी कुठलंही मोठं सायन्स आपल्याला इथे वापरायचं नाही, अगदी साधी सोपी आपल्याला इथे ट्रिक वापरायची आहे. तर इथे मी घेतलेली आहे मटकी. तर मटकी व्यवस्थित निवडूनच घ्यायची आहे. ही मटकी मी आधीच निवडून ठेवली ठेवलेली आहे आणि त्यामध्ये कुजलेली मटकी किंवा जी बारीक मटकी असते ती काढून टाकायची, कारण ती मटकी जर तुम्ही काढली नाही ना तर तुमची मटकी चिकट आणि आंबूस वास तिला येणार, मटकीला अजिबात व्यवस्थित मोड त्याच्यामुळे येत नाही. तर ती कुजलेली मटकी आणि बारीक मटकी आहे ती निवडून पहिल्यांदा बाजूला करायची. आता इथे मी मटकी घेतलेली आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला पाणी. मटकी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. त्यावरती जी तर तरंगलेली मटकी असते ती कुजलेली असते ती बाजूला काढून टाकायची. त्यामुळे आपली मटकी अजिबात चिकट पण होणार नाही आणि तिला आंबूस वास पण येणार नाही. तर मटकी ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालून ठेवायचं आहे पाणी. मटकीचे दुप्पट ते तिप्पट पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता मटकी जर तुम्ही सकाळी भिजवणार असाल ना तर दिवसभर तिला भिजत ठेवायची आहे आणि रात्री जर भिजत घालणार असाल तर रात्रभर ठेवायची. त्यामुळे मटकी व्यवस्थित भिजते आणि मटकीला मोड पण व्यवस्थित येतात. तर पहा इथे मी सकाळी मटकी भिजत घातली होती साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ आणि मटकी आपली अगदी मस्त छान भिजलेली आहे, अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे. आता मटकी आपल्याला पाण्यातनं उपसून काढायची आहे. एका जाळीमध्ये मटकी आपल्याला उपसून काढायची आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. तर इथे मी पुरणाचीच जी चाळण आहे ती घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला मटकी सगळी निथळून काढायची आहे. लक्षात ठेवायचं, मटकी मोडाला लावताना त्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही, त्यामुळे मटकीला मोड पण छान येतात आणि अजिबात चिकट होत नाही. तर इथे मी सगळी मटकी पाण्यातनं काढून घेतलेली आहे, उपसून घेतलेली आहे. आणि आता त्यानंतरही आपल्याला मटकी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची. लक्षात ठेवा, मटकी आपण जेव्हा पाण्यातनं उपसून काढतो ना त्यानंतरही आपल्याला मटकी स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये धुवून काढायची आहे. त्यामुळे काय होतं की मटकीचा जो आंबूस वास आहे ना, कारण ती दिवसभर भिजलेली असते त्यामुळे पाण्याचा वास लागतो, तर तोही नाहीसा होतो. तर इथे मी पाण्याने मटकी धुवून घेतलेली आहे आणि पाणी पूर्ण तिचं निथळून घ्यायचं आहे. आता इथे मी भिजवण्याची पद्धत दाखवलेली आहे आणि आता आपल्याला मटकीला मोडाला लावायची आहे. ती दोन पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे, मटकी मोडाला दोन पद्धतीमध्ये कशी लावायची. तर पहिली पद्धत आहे या जाळीमध्ये मटकी आपल्याला मोडाला लावायची या पद्धतीने. आता दुसरी पद्धत आहे ती एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, रुमाल वगैरे कुठलाही घेतला तरी चालेल, पण कॉटनचाच कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ही मटकी आपल्याला घालून घ्यायची. तर इथे मी घेतलेला आहे कॉटनचा रुमाल आणि या जाळीमधलीच थोडीशी मटकी त्यामध्ये मी घालून घेणार आहे. तर दोन पद्धतीत तुम्हाला मटकी कशी मोडाला लावायची ते मी इथे दाखवते. तर थोडीशी मटकी मी जाळीमध्ये ठेवलेली आहे आणि थोडी या कापडामध्ये घालून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, ह्या रुमालाची चारही टोकं एकत्र धरायची आहेत आणि आता त्याची आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि एका टोकाने त्याला गाठ मारून घ्यायची आहे. आणि ही मटकीसुद्धा तुम्हाला मोडाला अशीच रात्रभर ठेवायची आहे, जशी आपण जाळीमध्ये सुद्धा मटकी मोडाला लावणार आहे. तर इथे मी रुमालाची गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण ज्या पुरणाच्या चाळणीमध्ये दुसरी जी मटकी ठेवलेली आहे मोडाला लावण्यासाठी, ती चाळणी आपल्याला डायरेक्ट हे जे खाली भांडं दिसतंय ना गोल, त्यावरती ठेवायचं आहे. म्हणजे खालच्या साईडनी थोडीशी हवा त्याला खेळती राहील आणि त्यामध्ये ऊबसुद्धा थोडीशी तयार होईल. तर त्या उबीमध्येच मटकीला मोड छान येतात. तर सगळी मटकी मी ते गोळा करून घेतलेली आहे मधोमध, तुम्ही पाहू शकता. आणि आता ह्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण. अगदी पूर्ण बरोबर व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे, म्हणजे साईडला मटकी अजिबात येऊन द्यायची नाही, मधोमध मटकी घ्यायची आहे. आणि असंच हे भांडं आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. तर दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे मटकी कशी मोडायला लावायची आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता झालेली आहे सकाळ आणि आता आपण मटकीला मोड आलेत की नाही ते पाहूया. तर ह्या काचेच्या भांड्यातनं तुम्हाला दिसतच असेल की मटकीला मोड अगदी छान आलेले आहेत आणि जाळीच्या अगदी बाहेरच्या साईडनी मोड आलेले आहेत. तर आता आपण पाहूया मटकीला मोड आलेत की नाही व्यवस्थित आणि मटकी आपली चिकट वगैरे झाली की नाही तेही पाहूया. तर झाकण बाजूला काढून घेतले मी आणि आता मटकी हातात घेऊन पाहिजे, हाताला चिकटली नाही की समजायचं मटकी आपली अजिबात चिकट झालेली नाहीये. मटकी जर चिकट झाली तरच तिला आंबूस वास येतो, लक्षात ठेवा. मटकी जर चिकट झाली नाही ना तर मटकीला अजिबात आंबूस वास येत नाही. आणि आपली मटकी अगदी मस्त इथे मोड आलेली आहेत आणि अगदी कोरडी फडफडीत झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये. आता दुसऱ्या पद्धतीची मटकीमध्ये पण बघूया आपण मोड व्यवस्थित आली की नाही. कॉटनच्या कपड्यामध्ये आपण गुंडाळून ठेवली होती, तर तिलाही मटकीला मोड आलेत की नाही आपण पाहूया. तर हे बघा अगदी मस्त मोड आलेले आहेत आणि दोन्ही मटकींना म्हणजे ज चाळणीतल्या मटकीलाही आणि रुमालातल्या मटकीला सुद्धा अगदी व्यवस्थित एकसारखेच मोड आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हीच ट्रिक तुम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कधीही वापरू शकता. मोड अगदी परफेक्ट आणि व्यवस्थित येतात. तर तुम्ही पाहिलंच असेल दोन्हीही पद्धतीमध्ये अगदी व्यवस्थित मोड आलेले आहेत आणि अजिबात चिकट झालेली नाहीये, अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता इथे मी मटकी दाखवलेली आहे तुम्हाला मोडाला कशी लावायची. याच पद्धतीने तुम्ही कुठलंही कडधान्य, कुठले म्हणजे तुम्हाला जे आवडत असेल ते कडधान्य याच पद्धतीने तुम्ही मोडाला लावू शकता. सगळी ट्रिक तुम्हाला हीच वापरायची आहे, अगदी परफेक्ट कडधान्याला मोड येतात. तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.